श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. मंगळवारी म्हणजेच येत्या पंचवीस जूनला आहे अंगारकी चतुर्थी. आता अंगारकी हा जो योग आहे तर तो अगदी वर्षातून एक ते दोन वेळेसच तयार होत असतो. मंगळवारी ज्यावेळेस चतुर्थी येते तर त्यावेळेस त्या योगाला अंगारकी चतुर्थी म्हटलं जातं. आणि ह्या अंगारकी चतुर्थीपासूनच जर एखाद्याला चतुर्थीचं व्रत करायचं असेल तर त्या व्रताला ते सुरुवात करू शकतं. गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता, विघ्नहर्ता श्री गणेश आहेत आणि त्याचबरोबर गणपती बाप्पांना आपण वेगवेगळ्या नावाने ओळखत असतो. गणपती बाप्पांची पूजा केल्याने आणि त्यांच्या सेवेने आपल्या जीवनातील सर्व त्रास, दुःख, दारिद्र्य, अडचणी दूर होत असतात. आता बघा, पंचवीस तारखेला अंगारकी चतुर्थीची सुरुवात जी आहे तर ती रात्री एक वाजून तेवीस मिनिटांनी होणार आहे आणि पूजेचा जो शुभ मुहूर्त आहे तर तो पहाटे पाच वाजून पाच मिनिटांपासनं ते सकाळी सात वाजून दहा मिनिटांपर्यंत आहे. तर ह्या शुभ मुहूर्तामध्ये जर तुम्ही गणपती बाप्पांची उपासना केली तर त्याचे चांगलेच फायदे आपल्याला होतील. प्रत्येक आईला आपल्या मुलांची अनेक प्रतीने काळजी असते. त्याची अभ्यासाची असू द्या, त्याची नोकरीची असू द्या किंवा असं प्रत्येक आईला वाटतं की माझा मुलगा आता घराच्या बाहेर पडलाय पण तो सुखरूप घरी यावं, त्याच्यावरती कोणत्याच प्रकारचं संकट, दुःख, अडचणी, दोष नसावेत असं प्रत्येक आईला वाटत असतं. तर त्यावेळेसच आपल्याला आपल्या गणपती बाप्पांची कृपा आपल्या मुला मुलांवरती मुलींवरती व्हावी यासाठी आपण गणपती बाप्पांकडे एक प्रकारचं साकडंच घालणार आहोत. एक प्रकारचा विशेष दिवा आपल्याला गणपती बाप्पांसमोर लावायचा आहे. आता हा जो उपाय आहे तर तो तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये, मंदिरामध्येच करायचा आहे. अंगारकी चतुर्थीच्या दिवशी आईने काय करायचं आहे, हा उपाय तुम्ही तुमच्या मुलांसाठी मुलांसाठी कोणाहीसाठी करू शकता. तर आईने काय करायचं आहे बघा, अगोदर सकाळी लवकर उठायचं आहे, त्यानंतर घराची साफसफाई करून घ्यायची आहे, आंघोळ करून घ्यायची आहे. शक्य झालं तर पिवळ्या कलरची साडी किंवा पिवळ्या कलरचा ड्रेस परिधान करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. गणपती बाप्पांना तामणात घ्यायचं, त्यांच्यावरती तुम्हाला अभिषेक घालायचा, पाण्याने किंवा पंचामृतने तुम्ही घालू शकता. त्यानंतर हे जे तीर्थ आहे तर ते मुलांना थोडंसं पिण्यासाठी द्यायचं आहे, थोडंसं माठात टाकायचं आणि बाकीचं उरलेलं तुम्ही झाडांना टाकू शकता. गणपती बाप्पांना स्वच्छ पुसायचं, गंध, फुलं, अक्षदा अर्पण करायचे, दुर्वा अर्पण करायच्या आणि त्यानंतर तुम्हाला घरामध्ये गणपती बाप्पांची आरती करायची आहे. नैवेद्यामध्ये गूळ, खडीसाखर किंवा मोदक, लाडू, खोबरं लाडू काहीही जो प्रसाद तुम्हाला ठेवता येईल तो ते तुम्हाला ठेवायचा आहे. तुळशीपत्र गणपती बाप्पांना चुकूनसुद्धा अर्पण करायचं नाही. गणपती बाप्पांना आपण तुळशीपत्र अर्पण करत नाही. आता हे सर्व झालं की त्यानंतर आईने तुमची पूर्ण पूजा झाली की एक दिवा घ्यायचा आहे. मातीची पंती घ्यायची. मातीची पंतीमध्ये तुम्हाला लाल कलावा जो असतो बघा, जो रक्षासूत्र आपण हातामध्ये बांधत असतो त्याची वात टाकायची. या दिव्यामध्ये तुम्हाला मोहरीचं तेल टाकायचं आहे. मोहरीचंच तेल आपल्याला या दिव्यात टाकायचं आहे. मोहरीच्या तेलामुळे विघ्न, दारिद्र्य, संकटे, अडचणी, दोष जे काही कुंडलीमध्ये ग्रहदोष तयार झालेले आहे तर ते सर्व दूर होण्यासाठी खूप मदत होत असते. त्यानंतर ह्या दिव्यामध्ये तुम्हाला पाच काळी मिरी टाकायची आहेत, एक कापूर टाकायचा आहे. आता मोहरीचं तेल नसेल तर जे कोणतं पूजेचं तेल तुमच्याकडे आहे ते टाकायचं आणि थोडीशी पिवळी मोहरी त्यामध्ये टाकायची. जर मोहरीचं तेल नसेल तर सांगते, थोडीशी पिवळी मोहरी टाकायची. असेल मोहरीचं तेल तर शक्यतो करून मोहरीचंच तेल टाका. त्यानंतर एक प्लेट घ्यायची, प्लेटच्या खाली स्वास्तिक काढायचं, त्यावरती अखंड अक्षदा म्हणजेच तांदूळ कुठेही तुटलेले फुटलेले नकोत असे हे तांदूळ तुम्हाला त्यावरती ठेवायचे, त्या स्वास्तिकवरती ठेवायचे आहेत आणि त्यावरती हा दिवा ठेवायचा. देवघरासमोर बसायचं, दिवा प्रज्वलित करायचा आणि त्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे. आता तुमच्या मुलाची एखादी इच्छा आहे की त्याला नोकरी मिळावी, प्रमोशन मिळावं, प्रगा पगार वाढ व्हावी, अभ्यासात नोकरीत यश मिळावं, एखादी एक्झाम दिली त्यामध्ये यश मिळावं, इंटरव्ह्यू दिला आहे त्यामध्ये यश मिळावं, अशी जर तुमची इच्छा असेल तर ती इच्छा तुम्हाला तिथे बोलायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला घरामध्ये गणपती अथर्व शीर्षमचं तुम्हाला एकदा पठण करायचं आहे आणि एकदा ओम गम गणपते नमः या मंत्राची एक माळ जप करायचा आहे आणि त्याचबरोबर ओम श्रीं विघ्नहर्ताय नमः या मंत्राची सुद्धा एक माळ तुम्हाला करायची आहे. तर ही सेवा झाली की सलग म्हणजेच मंगळवारपासनं सलग एक्केचाळीस दिवस तुम्हाला ही सेवा रुजू करायची आहे. सलग एक्केचाळीस दिवस हा दिवा तुम्हाला लावायचा आहे. रोज दिवा स्वच्छ करून घ्यायचा. दिव्यातलं साहित्य आहे तर ते उरलेलं असेल तर निर्माल्यात टाकायचं. रोज त्यामध्ये पाच काळी मिरी, एक कापूरचा तुकडा आणि कलाव्याची वात आणि मोहरीचं तेल टाकायचं आणि त्यानंतर हा दिवा प्रज्वलित करून एक वेळेस गणपती अथर्व शीर्षम, एकदा ओम गम गणपते नमः या मंत्राची एक माळ आणि ओम श्रीं विघ्नहर्ताय नमः या मंत्राची एक माळ तर ह्या दोन मंत्रांचं आपल्याला घरामध्ये पठण करायचं आहे. सलग एक्केचाळीस दिवस आपल्याला हा उपाय करायचा आहे. एक्केचाळीस दिवस झाल्यानंतर तुम्ही बघाल की तुमच्या मुलांनी जे काही इच्छा तुम्ही व्यक्त केलेली असेल की त्याच्यावरचं जे काही विघ्न संकट आहे तर ते गणपती बाप्पांनी दूर केलेलं असेल. त्याचबरोबर जी काही इच्छा असेल तर ती नक्कीच पूर्ण होईल. पण त्यासाठी मुलांचे कष्ट असणं तितकंच महत्त्वाचं आहे. तुम्ही उपाय करणार आणि मुलं अभ्यास करणार नाही आणि एक्झामला जाणार असं चालणार नाही. त्यासाठी मुलांनी कष्टसुद्धा भरपूर करायचे आणि आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळावी त्यासाठी आपण हे उपाय करत असतो. तर नक्की तुम्ही हा जो एक्केचाळीस दिवसाची सेवा आहे तर ती घरामध्ये करा, नक्कीच तुम्हाला याचा अनुभव येईल. आता तुम्ही जर हा दिवा संध्याकाळी अंगारकी चतुर्थीच्या दिवशी तुम्हाला संध्याकाळी लावायचा असेल तर तुम्ही संध्याकाळीही लावू शकता. पण जर तुम्ही चतुर्थीला संध्याकाळी लावला तर एक्केचाळीस दिवस सलग संध्याकाळी लावायचा आणि जर सकाळी लावला तर एक्केचाळीस दिवस सलग सकाळी लावायचा. आता जर आईला मध्येच पिरियड्स वगैरे आले तर त्यामध्ये ते जे पाच दिवस आहेत तर ते स्किप करायची आणि त्यानंतर घरामध्ये पुढची सेवा म्हणजे ते पाच दिवस सोडून पुढची जे काही तुमचे दिवस आहेत तर ते तुम्हाला रुजू करायचे आहे. तर अशा दिव प्रकारे तुम्हाला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. नक्की करा, नक्कीच फायदा. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.